श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृता ग्रंथाचे 108 पारायण कसे करावे, नियम आणि त्याचे अटी आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि बेल आयकनचं बटन दाबून ठेवा, म्हणजे अशीच नवीन नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग, श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हे कल्पवृक्ष ग्रंथ आहे, एक दिव्य ग्रंथ आहे. ह्या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. कोणत्याही समस्या असू द्या, तुमच्या मुलांच्या लग्नाविषयी म्हणा किंवा शिक्षणाविषयी म्हणा, नोकरीविषयी म्हणा, व्यापारविषयी असू द्या किंवा काही तुमच्या आर्थिक समस्या असू द्या किंवा घरातल्या कोणत्याही अडचणी असू द्या, कोर्ट कचेरी असू द्या, कोणत्याही समस्या असू द्या, ह्या पारायणाने आपले सगळे काही प्रश्न सुटतात. तर हे पारायण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने करायचं असतं. तुम्ही ह्या ग्रंथाचं पारायण एक दिवसामध्ये एक पारायण करू शकता किंवा 3 दिवसामध्ये एक पारायण करू शकता किंवा 7 दिवसामध्ये एक पारायण करू शकता किंवा 21 दिवसामध्ये एक पारायण करू शकता. म्हणजे कसं, हा ग्रंथ 21 अध्यायाचा आहे. जर तुम्हाला दररोज एक पारायण करायचं असेल तर 21 अध्याय पूर्ण वाचावं लागेल, तर एक पारायण होतं. तर 3 दिवसामध्ये एक पारायण करायचं असेल तर प्रत्येक दिवशी आपल्याला 7-7 अध्याय वाचायचं असते, म्हणजे 3 दिवसामध्ये 21 अध्याय पूर्ण होतात. आणि तर आपल्याला 7 दिवसामध्ये हा एक पारायण करायचा असेल तर दररोज 3 अध्याय वाचायचा आहे, म्हणजे 7 दिवसामध्ये 21 अध्याय पूर्ण होतात. समजा आता तुम्हाला वेळच नसेल तर दररोज एक अध्याय वाचला तर 21 दिवसामध्ये 21 अध्याय पूर्ण होतात. तर हे 21 दिवसामध्ये एक पारायण आपलं पूर्ण होतं. तर हे अशा प्रकारे आपल्याला पारायण करायचे आहेत. हे आज कसंही करा तुम्ही, एक दिवसामध्ये एक पारायण करा, 3 दिवसामध्ये एक करा, तर 108 पारायण तुमचे होऊ द्या. म्हणजे 108 वेळेस हा ग्रंथ आपल्याकडनं वाचून झालं पाहिजे. जे आपल्याला 108 पारायण करायचे आहेत. काहीतरी आपल्याला मनोकामना पूर्तीसाठी संकल्प करून ह्या ग्रंथाचं जर तुम्ही पारायण केला तर तुमच्या सगळ्या काही समस्या सुटतात. स्वामी महाराजांची ही सेवा आहे. तुम्ही स्वामी महाराजांना पारायण करण्याच्या आधी स्वामी महाराजांच्या मंदिरात किंवा मठात, केंद्रात, ते शक्य नसेल तर घरामध्ये सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता.
पारायण करण्यापूर्वी एक दिवस अगोदर आपल्याला एक नारळ खडी साखर घ्यायचा आहे. स्वामी महाराजांसमोर बसायचं आहे आणि स्वामी महाराजांना आपल्या जे काही समस्या आहेत ते सांगायचं आहे आणि स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की माझ्याकडनं हे पारायण पूर्ण होऊ द्या आणि तुम्ही करून घ्या आणि प्रत्येक संकटे विघ्ने येतात त्यांच्यापासून सुरक्षा रक्षण करा असं स्वामी महाराजाला विनंती करून पारायणला सुरुवात आपल्याला करायची आहे. पारायण सुरुवात करत असताना संकल्पयुक्त पारायणमध्ये काही नियम आपल्याला पाळावे लागतात. जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी हे पारायण करत असाल तर आपल्याला नॉनव्हेज व संतान प्राप्तीसाठी पारायण करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करायची काही गरज नाही. जर आपल्याला कोणत्या काही कामना विशेष पारायण आपण करत असाल तर आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, शक्यतो परान्न खाऊ नये. त्याचबरोबर आपल्याला काही गादीवर वगैरे झोपायचे नियम नाहीत. आपण साध्या गादीवर आपण बेडवर झोपू शकता. जास्त काही नियम नाही आहेत. गुरुचरित्र पारायणला जास्त नियम आहेत, तर स्वामीचरित्र सारामृताला काही नियम एवढे कडक नाहीत, केलं तरी पण चालेल. आणि पारायण करत असताना काही कारणाने जर आपल्या पारायणमध्ये खंड पडलं तरी ते पारायण पूर्ण आपल्याला पुढे करायचं आहे. काही कारणाने आपल्याला गावाला जावं लागेल किंवा काही लग्न कार्य असेल किंवा अचानक काही संकटे माणसाला येतच असतात, तर आपल्याला ते पारायण चालू ठेवायचं आहे. पुढे जेवढे दिवस आपले गॅप झालेले ते पूर्ण दिवस आपल्याला भरून काढायचं आहे. जर एखाद्या वेळेस अचानक सुतक पडलं तर ते पारायण आपल्याला मध्येच थांबून द्यायचं आहे आणि मग नंतर पहिल्यापासून आपल्याला सुरू करायचं आहे. मासिक धर्म आला असेल तर ते 4-5 दिवस स्किप करायचं आहे आणि पुढे चालू ठेवायचं आहे. सुतक आलं तरच आपल्याला पहिल्यापासून सुरू करायचं आहे, तर ते सेवा तिथंच थांबून द्यायची आहे. आपल्या घरामध्ये सुतक आलं तर पारायण करताना दररोज एकाच वेळेमध्ये आपल्याला बसायचं आहे. जर तुम्ही आज सकाळी बसला तर दररोज सकाळीच बसा, जर संध्याकाळी बसत असाल तर दररोज संध्याकाळीच बसा. वेळेचं पालन आपल्याला करायचं आहे. अनुशासनमध्ये राहून आपल्याला पारायण करायचं आहे. पारायण करण्यापूर्वी आपल्याला अगोदर आपली देवपूजा वगैरे करून देवाला समोर दिवा धूपदीप लावून घ्यायचा आहे आणि स्वामी महाराजांचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर सुद्धा एखादी दिवा लावून सुद्धा छानशी असं एक धूप प्रज्वलित करायचं आहे. त्याच्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवून ओवाळून महाराजांसमोर एक नारळ खडी साखर ठेवून मग आपण महाराजांची आरती करून मग पारायणाला सुरू करायचं आहे. सुरू करण्यापूर्वी स्वामी स्तवन आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं 11 माळी जप करायचं आहे. ह्या सेवा आपल्याला नित्यसेवा दररोज करायची आहे. ही सेवा झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथासाठी एक पाट, पाठावर एक आसन, आसनावरती आपलं ग्रंथ ठेवायचा आहे. मग त्या ग्रंथाची पंचोपचार पूजा करून आपल्याला पारायण वाचायला सुरू करायचं आहे. हा एक तास दीड तासामध्ये हा पूर्ण 21 अध्याय पूर्ण होत असतात. जर तुम्हाला फास्ट वाचायची सवय असेल तर एक तासाच्या आतच हा पूर्ण 21 अध्याय पूर्ण होऊन जातात. जर तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर तुम्ही दररोज 3 अध्यायाप्रमाणे करा किंवा 7 अध्यायाप्रमाणे करा, 3 दिवसाचं किंवा 7 दिवसाचं. तर हे पारायण तुम्ही करून 108 पारायण कंप्लीट करा एक वर्षाच्या आतमध्ये. तर बघा तुमच्या कोणत्याही समस्या राहणार नाहीत. स्वामी गुरु माऊली नेहमी म्हणतात वर्षामध्ये 100 गुरुचरित्र स्वामीचरित्र पारायण, 100 दुर्गा सप्तशती पारायण आणि 100 मल्हारी सप्तशती पारायणाचं जर पारायण केले तर बघा आपल्या घरातल्या कोणत्याही समस्या असे शिल्लक राहत नाहीत. स्वामी महाराजांच्या कृपेने त्या सगळे समस्या आपल्या मिटून जातात. तर हे अत्यंत प्रभावशाली हा ग्रंथ आहे. जो काही आपण मागतो ते सगळं काही आपल्याला भेटतं. म्हणून आपण कधीही ह्या गुरुचरित्र स्वामीचरित्र पारायण करत कधीही करू शकता. म्हणजे ह्याला कोणतेही नियम नाहीत. असं नाही की ह्या दिवशी करावं त्या दिवशी करावं, तसं काही नाही. कोणत्याही दिवशीपासून आपण स्वामीचरित्र सारामृत पारायण करायला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर स्वामीचरित्र पारायण झाल्यानंतर 108 आपल्याला पारायण पूर्ण झाले तर त्या पारायणचं आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापन करायचं म्हणजे एखादी स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही एक 11 पोती किंवा 21 5 असे ग्रंथ घ्या आणि तुम्ही ते दान द्या. म्हणजे तुमचं ज्यांना तुम्ही दान द्याल म्हणजे पोती वाटप कराल तर त्यांच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा ह्या ग्रंथ जाईल आणि तुमचं उद्यापनसुद्धा होईल आणि तुम्ही केलेले कार्य पूर्ण होईल. जे कार्य तुम्ही जे पारायण केलेलं आहे ते सुद्धा तुमचं उद्यापन होऊन जाईल. आणि स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये एक नारळ खडी साखर आणि एखादी पिवळी मिठाई किंवा केळी तुम्ही प्रसाद म्हणून घेऊन जाऊन देऊ शकता आणि 4-5 पोत्या तुम्ही दान देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला पारायणचे उद्यापन करायचं आहे. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा.